ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडात हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा, 75,650 रुपयांचा मुद्देमाल जप्त. उत्पादन शुल्क खात्याची कारवाई. मंगळवार 23 जानेवारी रोजी दानोळी व दत्तवाड अवैध गावठी हातभट्टी निर्मिती व मद्य वाहतुकीबाबत गस्त घालत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दत्तवाड तालुका शिरोळ येथील टाकळीवाडी दत्तवाड रोड पाटील पेट्रोल पंपाजवळ एका इसमास गावठी हातभट्टी दारूची जुनी वापरती सिल्वर रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकलवरून वाहतूक करीत असताना छापा टाकण्यात आला. तसेच दत्तवाड तालुका शिरोळ येथील दत्तनगर येथे गावठी हातभट्टी विक्री केंद्र मिळून आल्याने या ठिकाणी छापा टाकण्यात आला.
या कारवाईमध्ये जुनी वापरती सिल्वर रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल MH 09 DS 1360 व एक प्लास्टिक पोते, त्यामध्ये एकूण अंदाजे 80 लिटर गावठी दारू, एक प्लास्टिक पोते, त्यामध्ये एकूण अंदाजे 30 लिटर गावठी दारू इत्यादी जप्त करण्यात आलं असून कारवाईत एकूण 75,650 रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत सोजवल उत्तम धांदले, वय वर्ष 19, शांतीनगर स्टॉप, दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सागर अण्णाप्पा कोळी, वय वर्ष 38, राहणार दत्तनगर, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याचे विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई विभागीय उपआयुक्त, राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग कोल्हापूर, विजय चिंचाळकर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर, रवींद्र आवळे व उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर RL Khot यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी विभागाचे निरीक्षक AN Salunkhe, दुय्यम निरीक्षक SB Siddh, BL Patil, Ajit Bongale, जवान सागर नागटिळे, संदीप माने, शिवलिंग कंठे, जवान वाहन चालक वैभव शिंदे यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.